छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी येथील समर्थ व्यंकटनाथ पब्लिक स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी ध्वजारोहण शाळेचे अध्यक्ष प्रभाकर वैद्य यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त देगमवार आणि शाळा समितीच्या सभासद सौ प्राची वैद्य उपस्थित होत्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन मुख्याध्यापिका संगीता जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं होतं. याप्रसंगी शाळेचा परिसर तिरंगामयी सजवण्यात आलेला होता. गावातून विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती. नस नर्सरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी कवायत, पिरॅमिड, लेझिमचे उत्कृष्ट प्रदर्शन करून उपस्थितांची मनं जिंकली. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन आपल्या नृत्यातून सादर केले. भारताच्या स्वातंत्र्याबद्दल आणि भारतीय संविधानाबद्दलच्या नाटिकेतून विद्यार्थ्यांनी जनजागृती केली आहे. उपस्थित पालकांनी मोठ्या उत्साहानं सर्व कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आपली उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका सौ अश्विनी गोरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सहशिक्षक बाळासाहेब कसबे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षिका सोनाली गोरे, अश्विनी सोनवणे, अशोक गायकवाड, सविता काळवणे, अस्मिता सातदिवे, वर्षा मुंजाळ, सुरेखा सुलताने, पूजा भांडवलदार, वैशाली कदम आणि शिक्षकेतर कर्मचारी मनीषा बेळे, ज्योती तोडकर, संजय बेळे, पूजा जाधव आणि सर्व विद्यार्थी यांचं सहकार्य लाभलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी निलेश गोंधळे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.